पेठ तालुक्यातील म्हसरूळ भागात कत्तलीसाठी गायी आणणार असल्याची माहिती गुंडाविरोधी पथकाला मिळाली. त्यानुसार पथकानं तवली फाटा भागात सापळा रचून एक वाहन अडविले. त्यात चार गायी असून चालक इरफान कुरेशी याला ताब्यात घेण्यात आलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी याविषयी माहिती दिली आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री अ, संदीप कर्णिक सर यांनी नाशिक शहरामध्ये किंवा परिसरामध्ये कुठेही अ, गोवंश जाती जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक किंवा विक्री होऊ नये म्हणून पोलीस विभागास सक्त आदेश दिले, कारवाई करण्याबाबत सक्त आदेश दिलेले आहेत. अ, त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अ, अंमलदार यांना माहिती मिळाली की अ, नाशिक अ, नाशिकमध्ये पेठ पेठ परिसरातून काही गोवंश जाती जनावरांची वाहतूक होणार आहे. त्यानुसार अ, माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्चाव सर व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके सर यांना सदरची माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, आज दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे अ, पोलीस अंमलदार अ, मलंग गुंजाळ, दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे यांच्यासह पेठ फाटा येथे सापळा रचला असता पहाटे पाच वाजेच्या सुमारास एम एच पंधरा ई जी तीस पंच्याऐंशी या वाहनामध्ये चार जिवंत जाय गायी, अ, गोवंश जातीच्या गायी मिळून आल्या आहेत. तसेच आरोपी अ, वाहन चालक आरोपी इरफान इरफान कुरेशी अ, हा ताब्यात अ, घेतला असून त्याच्याकडे चौकशी केली असता वाहन मालक समीर पठाण, राहणार वडाळागाव यांनी सदरचे वाहन हे अ, गोवंश जातीचे जनावर आणण्यासाठी पाठवण्यात पाठवण्यात आले पाठवले होते. तसेच सदरचे गोवंश जातीची अ, वा कत्तलीसाठी वाहतूक करण्यासाठी अ, आरोपी नावे मन्नन कुरेशी, शालम कुरेशी व आवेश कुरेशी यांनी सदरचे अ, गोवंश जाती जनावरे कत्तलीसाठी मागितले होते. तर सदरचे कारवाईमध्ये अ, वाहन चालक, वाहन मालक व तीन अ, व्यापारी यांना आरोपी करण्यात आले असून यापैकी वाहन चालक हा अ, पोलिसांच्या ताब्यात आहे. इतर चार फरार असून त्यांचा शोध घेऊन म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
या प्रकरणी पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून हे आरोपी वडाळा गावातील आहेत. पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ यांच्यासह अक्षय गांगुडे, प्रदीप ठाकरे, विजय सूर्यवंशी, दिलीप सगळे यांनी ही कारवाई केली आहे. सिकंदर पठाण, Disha News, Nashik.